नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीत वंचित बहुजन आघाडीचा खड्डेमुक्त रस्त्यांसाठी आक्रमक पवित्रा, मनपा आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलनाचा इशारा. वंचित बहुजन आघाडीने अमरावती महानगरपालिकेविरुद्ध महादेवखोरी परिसरातील खड्ड्यांनी ग्रासलेल्या रस्त्याबाबत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. भवते लेआउट ते महादेवखोरी पूल या मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून यशोदानगर ते महादेवखोरी मार्गावर हजारो नागरिक, शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध आणि स्कूल बसेसना ये जा करताना त्रास सहन करावा लागतोय. खड्ड्यांमुळे अपघात होत असून अनेकांना मणक्याचे आणि कमरेचे आजार जडले आहेत. वंचित बहुजन आघाडीने यापूर्वी निवेदन सादर करून प्रशासनाचे लक्ष वेधले होते, पण कारवाई झालेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे, जनतेच्या करारातून चालणारी मनपा आहे तरी कुणासाठी? इमारतीच्या नूतनीकरणासाठी पैसे आहेत, पण रस्ते दुरुस्तीसाठी नाहीत. मनपाच्या सक्तीच्या वसुलीवर टीका करत त्यांनी खड्डेमुक्त रस्त्याची मागणी लावून धरली. जोपर्यंत रस्ते सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी अमरावती पूर्व. 26 जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेवखोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत 4 तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक 8 दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगर चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगने निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचितच्या स्टाईलनी तुमच्या समोर ठिय्या आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही. जय भीम, जय शिवराय.
तात्काळ कारवाई न झाल्यास मनपा आयुक्ताच्या दालनात ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन यशस्वी होणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.